शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष वाढवण्याच्या दृष्टीनं आम्ही कटिबद्ध आहोत, अशी भूमिका Ratnagiri तील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत मांडली. एखादा कार्यकर्ता जरी पक्षात येत असेल तर त्याचं स्वागतच आहे, कारण प्रत्येक व्यक्ती ही पक्षाला उपयोगीच पडत असते. त्यामुळे जर एखाद्या नेत्याची पक्षामध्ये येण्यासंदर्भात चर्चा सुरू असेल तर आम्ही त्या नेत्याचं स्वागत करण्यासाठी सज्ज आहोत. पक्ष जो आदेश देईल तो मान्य करायला देखील तयार आहोत, अशी भूमिका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सहसंपर्क प्रमुख राजेंद्र महाडिक यांनी पत्रकार परिषदेत मांडली आहे.
पक्षामध्ये येणाऱ्यांचं स्वागत असतं, कारण का आजपर्यंत आलेल्या पक्षामध्ये आलेल्या लोकांचं आम्ही स्वागतच केलेलं आहे. कारण का पक्ष वाढत असताना कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जर दुसरीकडून येत असतील तर त्यांना पक्षप्रमुख जो आदेश देतील त्याप्रमाणे आमचं मानण्याचं काम आमचं आहे. या ठिकाणी जे आमचे निरीक्षक आलेले होते, या निरीक्षकांकडे प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपापलं मत मांडलेलं आहे आणि त्या मताच्या अनुषंगाने पक्षप्रमुख निर्णय जो काय योग्य असेल तो घेतील.
पण बाळमानेंच्या येण्याचा प्रश्न विचारला का? या संदर्भात मत विचारलं गेलं का?
कसं तो 1 to 1 विचारलं गेलं आणि बंद खोलीमध्ये विचारलं गेलं, कुणी काय सांगितलं आणि त्यांनी काय विचारलं हे काय आम्हाला त्या ठिकाणी आपणाला सांगता येणार नाही किंवा मला काय सगळ्याच गोष्टी प्रत्येक कार्यकर्त्यांनी काय सांगितलं ते मी निश्चितपणानं आपल्याला सांगू शकत नाही. आणि या ठिकाणी जो निरीक्षक जे आहेत त्यांनी जो अहवाल दिलेला आहे तो योग्य तो पद्धतीचा अहवाल
पण निरीक्षकांना माहिती होतं की bal Mane येणार आहेत शिवसेनेमध्ये?
तर त्यांना विचारायला पाहिजे ना, तो त्यांचा प्रश्न मी कसं सांगणार?
येत्या निवडणुकीमध्ये Ratnagiri साठी जर पक्षाने एखादा नवीन उमेदवार दिला तर तो निर्णय तुम्हाला मान्य असेल का, या प्रश्नावर त्यांचं उत्तर असं होतं.
नाही, पक्षाकडे जो आदेश येतो तो आजपर्यंत मानत आलेला आहे. या ठिकाणी पक्षाच्या नेतृत्वाकडे आम्ही या ठिकाणी कार्यकर्त्यांची जी मतं आहेत ती पक्षप्रमुखांकडे आम्ही मांडलेली आहेत.
आपण शेवटी एवढं मत तुमच्या मताशी सहमत नसलेला जर उमेदवार बाब दिला तर तुम्ही
नाही, मताशी संमत आहे आणि तो आला जर तर ज्या गोष्टी आहेत, कार्यकर्त्यांच्या भावना पोचवण्याचं काम तालुका प्रमुख आहे, जिल्हा प्रमुख आहे, मी आहे आणि आमचे वरिष्ठ आहेत, राऊत साहेब आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्ही
शेवटी मातोश्री निर्णय घेतो, तुम्हाला मान्य आहे.
100% ज्या ज्या पद्धतीनं मातोश्रीचे जे निर्णय असतात, परंतु त्या निर्णय प्रक्रियेमध्ये स्थानिकांच्या ज्या भूमिका आहेत त्या पक्षाकडे मांडण्याचं काम किंवा इथे ज्या कार्यकर्त्यांनी आम्हाला जे ठासून सांगितलेलं आहे की अमुक अमुक हे गोष्टी घडल्या पाहिजेत किंवा अशा अशा पद्धतीनं पक्षाने विचार केला पाहिजे, त्या भूमिका आम्ही पक्षाप्रमुखांकडे मांडलेल्या आहेत. आज तागायत आम्ही कोणताही निर्णयाला विरोध केलेला नाही, वस्तुस्थिती आहे ही आपणाला सगळ्यांना कल्पना आहे. आम्ही आदेश मानून शिरसावन मानणारे कार्यकर्ते आहेत.
पक्षप्रमुख ज्यावेळी आदेश देतील त्याप्रमाणे इथल्या ज्या काही प्रतिक्रिया असतील, इथल्या कार्यकर्त्यांच्या ज्या भूमिका असतील त्या त्यांच्याकडे मांडण्याचं काम आम्ही केलेलं आहे आणि आम्ही करतो आहे. आता एक 2-3 दिवसामध्ये आमची प्रमुख लोकांना मातोश्रीवर बोलवलेलं आहे. उद्धवजी आमच्यासोबत संवाद साधतील. त्यावेळीसुद्धा या ठिकाणी जी पक्षाच्या कार्यकर्त्यांची विभाग प्रमुख आहेत, आमचे शाखा प्रमुख आहेत, उपतालुका प्रमुख आहेत, उपजिल्हा प्रमुख आहेत, या सगळ्यांची भूमिका आम्ही तिथे निश्चितपणाने मांडणार आहोत. एक लक्षात घ्या, सामंतांच्या समोर टिकाव लागणारा उमेदवार मिळत नाही हे असेल तर ते चुकीचं आहे. कारण का संपूर्ण जे निरीक्षक आले ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निरीक्षक गेले आणि त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना जाणून घेणं, लोकमतं जाणून घेणं आणि त्या पद्धतीनं उमेदवारांची पण चाचपणी करणं या पद्धतीनं त्यांनी काम केलेलं आहे. आणि म्हणून प्रत्येक ठिकाणी एक सक्षम कार्यकर्ता, एक शिवसैनिक, कट्टर शिवसैनिक हे त्या ठिकाणी देण्याचं काम हे पक्षाच्या माध्यमातून केलं जात आहे.
Ratnagiri संगमेश्वर विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे किती जण इच्छुक होते?
आता इच्छुक होते गेले जवळजवळ तिथे 3 ते 4 इच्छुक होते आणि त्या पद्धतीनं पक्षाची ती मुलाखती पण झालेली आहेत. आता जागा वाटपाचा जो कार्यक्रम आहे तो वरिष्ठ पातळीवरती ठरल्यानंतर उमेदवार ठरवतील.
म्हणजे जे पूर्वीचे इच्छुक होते त्यांनाच तिकीट मिळेल की बाहेरून एखादा आला उमेदवार सक्षम किंवा त्याची इच्छा असेल?
तो पक्षाचा अधिकार आहे, तो काय अधिकार आमचा नाही, पक्षाचा.
इच्छुकांमध्ये कोण कोण आहे ना? इच्छुकांमध्ये कोण कोण आहे?
कुठे कुठे आता त्यांनी संगमेश्वर चिपळूण,
Ratnagiri विधानसभा.
Ratnagiri
हा Ratnagiri विधानसभेमध्ये मी स्वतः आहे, बंड्याशेठ साळवी आहेत, आमचे उदय बने आहेत, तोडणकर आहेत, तुमच्याकडे पत्रकार परिषद मध्ये सांगितलेले ते सुदर्शन तोडणकर आहेत.
सुदर्शन.
असे 4 उमेदवार आहेत आणि या सगळ्यांची मुलाखती झालेली आहेत.
त्याच्यात एकमत होईल तुमच्यात, जो जो उमेदवार देतील
पण त्यांचं पण
100% जो उमेदवार, स्थानिक उमेदवार आपला पक्षाचा उमेदवार देणार त्याच्यात एकमत निश्चितपणाने होणार.
फायनल मातोश्रीचा निर्णय अंतिम असेल.
100% आतापर्यंत ना मातोश्रीचा निर्णयच मान्य झालेले आहेत.
तोच ऑलरेडी आला.
खुद्द सामंतांनीच यायचं म्हटलं तर, खुद्द सामंतांनीच शिवसेनेत प्रवेश करायचा म्हटलं तर?
हा हा तो पक्षप्रमुखांचा आदेश आहे किंवा पक्षप्रमुखांचा निर्णय आहे.
पण मग त्यांच्यासाठी काम करणार
तेच तो पक्षप्रमुख ज्या दिवशी आम्हाला काही सांगतील, निर्णय देतील.
नाही, ते नेते म्हणून तुम्ही काम करणार.
नाही नाही, आजपर्यंत आम्ही पक्षाचे पाईक म्हणून काम केलेलं आहे, त्याच्यामुळे पक्ष जो आदेश देणार आहे त्या पद्धतीने आम्ही काम करणार.
नाही, पण Ratnagiri
पक्षाने काय, पक्षाच्या प्रमुखांनी काय निर्णय घ्यायचा तो अधिकार माझा नाही आहे, तो त्यांचा अधिकार आहे.
आपली ही बैठक किती,
पण माझ्याकडे ज्या कार्यकर्त्यांनी आमच्याकडे जे सांगितलेलं असतं ती जसेच्या तसं त्यांच्याकडे भूमिका मांडण्याचं काम आम्ही करतो आहोत. मग युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी असेल, महिला आघाडीने असेल, आमच्या विभाग प्रमुखांनी असेल, शाखा प्रमुखांनी असेल, तर त्यांची भूमिका आम्ही पक्षप्रमुखांपर्यंत पोहोचवलेली आहे.
आपल्या यातून बैठक किती किती दिवसांनी असेल? मातोश्रीवर आदेश आला आहे ना?
हां, आता 2 दिवसात, 2-3 दिवसात मध्ये बैठक आमचे पदाधिकाऱ्यांची होईल आणि तशा पद्धतीने आम्हाला आदेश आलेले आहेत की या 2-4 दिवसामध्ये आपली बैठक घेण्यात येईल प्रमुख लोकांची.
घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी Ratnagiri याला संगमेश्वर विधानसभेचा उमेदवार जाहीर होईल.
तो माननीय पक्षप्रमुखांना आपण प्रश्न विचारायला पाहिजे किंवा आमचे वरिष्ठ नेते आहेत हे याबाबत सांगू शकतील. आम्ही या लेवलला काय करतो आहे पक्षाच्या माध्यमातून, कशा पद्धतीने आमची भूमिका आहे ती आपणासमोर मांडलेली आहे.
म्हणजे किती वर्ष अन्याय सहन करणार तुम्ही?
म्हणजे bal Mane आले तर त्यांचं स्वागत तुम्ही करा.
पक्षात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं स्वागत.
नाही, पण तुम्ही आले तर पक्ष वाढेल काय? bal Mane आले तर पक्ष वाढेल काय?
एखादा कुठलाही कार्यकर्ता एक जरी आला दुसऱ्या पक्षातून तरी पक्ष हा नक्कीच एक का असेना, एक गुणांतरी का असेना, तो वाढणारच आहे ना.
पण तो आला की तुमच्यावर अन्याय करतोय ना, पण तुमच्यावर अन्याय होतो ना,
हा नाही, माझ्या पक्षात आल्यामुळे आमच्यावर अन्याय होण्याचा काही प्रश्नच नाही.
उमेदवार मिळत नाही, दुसराच मिळते.
नाही, असं कुठे झालेलंच नाही आहे.
त्या दुसऱ्या लोकांना अन्याय झाला,
उमेदवारीच्या बाबतीमध्ये आमच्याशी तशी काही चर्चाच झालेली नाही आहे. जिल्हा प्रमुख या ठिकाणी आहेत, त्यांना विचारा.
तर त्यांच्यावर पण अन्याय झाला मोठा, त्यांच्यावर पण अन्याय झाला मोठा.
हा, त्यांना विचारा, त्यांच्यावर जो काय अन्याय झाला असेल त्यांना विचारा.
संपूर्ण Ratnagiri मध्ये सध्या बाळ मानेंची चर्चा आहे, पण bal Mane मात्र अद्यापही प्रतिक्रिया देण्यासाठी उपलब्ध झाले नाहीयेत. नक्की त्यांच्या मनात काय आहे, नक्की त्यांची भूमिका काय आहे, हे लवकरच आम्ही त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तुर्तास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी त्यांचं स्वागत करण्यासाठी तयार आहेत. मुश्ताक खान, my Konkan, Ratnagiri.